मित्र हो, नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागले सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे तो नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप चांगल्या पद्धतीनं समाचार घेचाल. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय. मित्रांनो, महाराष्ट्रामधला एक सर्वात मोठा, महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला, जगातला सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी हा पक्ष जगात सगळ्यात मोठा आहे, देशात सगळ्यात मोठा आहे, आपल्या इथं महाराष्ट्रात सुद्धा सगळ्यात मोठा आहे. 132 जागांचं ना भूतो ना भविष्य इतक्या जागा विधानसभेला निवडून हा पक्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तेत आला. या सत्तेत येणाऱ्या पक्षाचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर त्यांनी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा सोबत ठेवले, ते एकनाथ शिंदे आणि दुसरे अजित पवार. पण ज्या भाजपमध्ये आजपर्यंत फक्त पक्षप्रवेश होत आले ना, भाजपमधून एक्झिट कोण गेला ना भाजप सोडून कोण जात होता. दोन चार एकनाथ खडसे वगैरे यांच्यासारखी दोन चार माणसं सोडली तर असं कोणीही भाजपमधून पक्ष सोडून गेलेलं नाही. पण येत्या काळामध्ये भाजप हा फुटण्याच्या मार्गावरती आहे. भाजप हा पक्ष निम्म्या लोकांमध्ये आणि निम्म्या लोकांमध्ये डिवाइड होण्याची शक्यता आहे. जसं काँग्रेसमध्ये झालं. एकेकाळी काँग्रेस सुद्धा खूप भक्कम होते, परंतु काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा दोन पक्षात विभागली गेली. तसंच महाराष्ट्रामध्ये एक निष्ठावंत भाजपांचा पक्ष आणि एक बाहेरून आलेला भाजपवाल्यांचा पक्ष असे दोन पक्ष महाराष्ट्रामध्ये लवकरच होतील. त्याला कारणं पण खूप आहेत, त्याला खूप गोष्टी त्याच मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मी विजय आणि आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका चालल्यात. महानगरपालिकेच्या 29 महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहेत. त्याच्यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर अशा महत्त्वाच्या महानगरपालिकांची, पिंपरी चिंचवड असेल किंवा अशा भरपूर म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, अशा जे मोठमोठी शहर आहेत, महानगर आहेत, त्या महानगराच्या महानगरपालिकेची ही निवडणूक आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्वरूपात भाजपमध्ये पाहायला मिळतात, यावरून एक गोष्ट समजते की भाजप पक्ष हा कशा अर्थाने फुटण्याच्या मार्गावरती. त्याला कारणं पण तसेच आहेत मित्रांनो. काल या महानगरपालिकेसाठी अर्ज भरण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशी भाजपमध्ये असलेले काही निष्ठावंत सैनिक, निष्ठावंत कार्यकर्ते यांना अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अशी अपेक्षा होती की आम्हाला कुठेतरी अर्ज शेवटपर्यंत आम्हाला मिळेल. परंतु भारतीय जनता पार्टीनं किंवा भारतीय जनता पार्टीच्या काही तिथल्या स्थानिक नेत्यांनी काही आक्षेप करून, काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप घेऊन स्वतःचे पाहुणे रावळे, स्वतःच्या पीएची कोण माणसं वगैरे अशा जवळच्या लोकांना त्याच्यामध्ये नगरसेवकासाठी फॉर्म, AB form जे असतात ते दिले. आता ए फॉर्म दिला, बी फॉर्म दिला, त्याच्यानंतर त्याची मुदत संपली. आता त्याच्यानंतर ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या जो काय आरडाओरडा केला, ज्या महिला कार्यकर्त्यांनी जे काय अत्यंत म्हणजे शेवटच्या टोकाला आम्ही आत्मदहनच करू, असं करू, तसं करू, इतक्या वर्ष या पक्षात काम केलं, निष्ठावंतांना काय मिळालं, तर हेच मिळालं का? बाहेरून आलेले नगरसेवक होणार, त्यांच्या हाताखाली आम्ही कामं करायची, असं का आणि कशासाठी, हे समजून घेण्याच्या पलीकडचं गणित आपल्याला त्या ठिकाणी समजलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये या सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात झाल्या. त्याच पुणे, मुंबईमध्ये सुद्धा झाल्या, पण बऱ्यापैकी झाल्या, कारण तिथल्या स्थानिक नेत्यांना तितकं पाठबळ होतं. परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र ह्या गोष्टी खूपच विकोपाला गेल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, अतुल सावे असतील, भागवत कराड असतील, या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी तिथून हकलून लावलं, त्यांच्या आया बहिणींवरून शिव्या दिल्या, त्यांना नको नको ते बोलले, भाजपचे पोस्टर्स फाडले. भाजप हा पक्ष आता गरिबांचा, सर्वसामान्यांचा राहिला नाही, दांडग्यांचाच पक्ष झाला, पुन्हा काँग्रेसचीच पुनरावृत्ती भाजप करतोय, अशा एक नव्हे अनेक आरोप त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी लावले. भाजपचे कार्यकर्ते ज्यावेळेस आरोप लावत होते त्यावेळेस त्या गोष्टीतून ते नुसते आरोप करत नव्हते, तर त्यांची ती आतली उद्विग्नता जी होती, आतमध्ये जे त्यांच्या साठलं होतं, बरेच दिवस साठलं होतं, कारण पक्षप्रवेश होत होते त्यावेळेस ते बोलू शकत नव्हते, कारण ते कार्यकर्ता होते. कार्यकर्ता काय बोलू शकतो? नेता पक्षप्रवेश करतोय, नेता आणतोय उराव बसवतोय, नेता आणतोय उराव बसवतोय, हे ज्या वेळेस भाजपला कळलं की ही सोन्याची सुरी असली तर ती उद्या आपल्याच गळ्यावरती फिरणार आहे, हे ज्या वेळेस त्या कार्यकर्त्यांना समजलं त्यावेळेस कार्यकर्त्यांनी वेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली. पण अक्षरशः या कार्यकर्त्यांची, या पदाधिकाऱ्यांची ना घोर फसवणूक भारतीय जनता पार्टीकडून झाली. ती कशी झाली, तर त्यांना शेवटपर्यंत झुलवत ठेवलं की हो तुम्हालाही आम्ही उमेदवार देतोय. जर ऐनवेळी त्यांना सांगितलं असतं किंवा अगोदरच सांगितलं असतं की बाबा तुला उमेदवारी मिळणार नाही, तर त्यांनी ती मनाची तयारी तर तशी केली असती की बाबा ठीक आहे, नाहीच उमेदवारी मिळणार तर करू पक्षासाठी काम. पण जी फसवणूक त्यांची करण्यात आली ती अत्यंत घनघोर फसवणूक होती. आणि ह्याचमुळे त्या लोकांनी जे उमेदवारी भरण्यासाठी इच्छुक होते ते त्या प्रभागामध्ये किंवा त्या सगळ्या वार्डमध्ये, त्या शहरामध्ये ते बऱ्याच दिवसांपासून काम करतायत. त्यांनी अक्षरशः सांगितलं आम्ही नोकरी सोडली, आम्ही हे सोडलं, ते सोडलं, पक्षासाठी काम करत राहिलो, 20-25 वर्ष आम्ही पक्षासाठी झुरतोय, आजपर्यंत आम्हाला कधी पक्षानं उभं नाही केलं, आज आमची वेळ आली इथं लढण्याची तर दुसरा कोणतरी आणला, उराव बसवला, अजून त्या अतुल सावेचा कोण, पीएचा कोण आहे, अजून कोण आहे, हे सगळं ज्या वेळेस समजलं त्यावेळेस एक गोष्ट पॉईंट ऑफ व्ह्यू करायचा वाटतो की भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा उद्विग्नता याच्यामध्ये खूप आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जो आता काळ येणार आहे त्या काळामध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत म्हणजे ते इतकं वाईट पद्धतीने होणार आहे, कारण आता ह्यांनी पक्षप्रवेशच इतके करून घेतलेत की याच्यामुळं भारतीय जनता पार्टी एक फुगा झालेला आहे, तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर हवा भरलेली आहे. पण भरपूर हवा भरल्यानंतर एका विशिष्ट वेळेनंतर तो फुटणार तर आहेच ना. तसाच भारतीय जनता पार्टी हा पक्ष फुटेल, कारण इथं निष्ठावंतांची खूप आहे.
निष्ठावंतांमध्ये आमदारांमध्ये डावललेले, मंत्रिपदात डावलणारे सुधीर मुनगंटीवार ह्याचं नेतृत्व केलं तर कदाचित त्यांच्या पाठीमागे निम्मा महाराष्ट्र, निम्मा भाजप महाराष्ट्र उभा राहू शकतो. परत त्यांना जरी भाजपला पाठिंबा जर द्यायचा असला तरी स्वतःचा गट ते तयार करू शकतात आणि स्वतः बाहेर पडून एक वेगळं समीकरण मांडू शकतात. काय वाटतं तुम्हाला, खरोखर भाजप फुटेल का भाजप हेही सहन करेल आणि महानगरपालिकांमध्ये तुफान यश आणेल? हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.